देश माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण भेटूया मंजूताई वाघमारे यांना, त्यांचे विचार ऐकून घेऊयात. तर मला प्रथम सांगा तुम्ही की तुमचं नाव.
बाबा सरोदे आणि लग्नापूर्वीचे नाव मंजूताई विश्वनाथ वाघमारे. मी अगदी शाळेत शाळेत होते तेव्हापासून सोशल वर्क करत आलेली आहे. माझी मोठी ताई पण समाजकार्यामध्ये कायमच पुढे राहिलेली आहे. तिचा वारसा घेऊन आणि ज्यांच्यामुळे मला खरी समाजसेविकची गोडी लागली ते बाबू नाईक सर आहेत. त्यांच्यामुळे मी समाजसेविका म्हणून घडले, समाजसेवा करत आलेली आहे. आणि समाजसेवा म्हणजेच पूर्वी आम वस्तीत राहायचे तेव्हा सुद्धा महिला महिला सक्षमीकरण असेल, मुलींना बाहेरून दहावीला बसवणं असेल किंवा त्यांचे जरदोशी क्लासेस घेणे, मेहंदी क्लासेस घेणे, त्यांना टेलरिंगचे क्लासेस शिकवणे आणि त्यांना ट्रेकिंगला वगैरे नेणे, अशा प्रकारचे मी उपक्रम आमच्या वस्तीमध्ये सुद्धा राब राबवत होते. आणि जेव्हा स्थलांतर झालं तिथंही मी माझं काम थांबू दिलं नाही. तिथंही माझं अशाच प्रकारे काम चालू आहे आणि अजूनपर्यंत करत आहे. तिथे गेल्यापासून भर कोरोनामध्ये आमचं घरांचं स्थलांतर झालं. त्याच्यानंतर अनेक जणांच्या नोकऱ्या कामधंदे गेले होते. तर जमेल त्या पद्धतीने मग अगदी धुणे भांड्याची कामे असू देत किंवा मग वॉचमॅनचं काम असू देत, अशा प्रकारची मी लोकांना तिथे कामं लावण्यामध्ये मदत केली. त्यामध्ये प्रथम शिक्षण वर्ग संस्थेचे सचिन दादा ह्यांनी मला लोकांना काम लावायला खूप मदत केली. त्याचबरोबर होप the children संस्था, सी वाय डी ए संस्था, युवा अस्मिता संस्था आणि उर्मी संस्था या चार संस्थेने मला खूप मोलाचं सहकार्य केलं आहे की तिथल्या विद्यार्थ्यांचे पालकांनी खर्चाअभावी शाळा बंद केल्या होत्या, कारण की सर्वांची कामं गेलेली होती, पालक अगदी हताश झालेले होते. जेव्हा त्यांना दिवसभर काम भेटत नव्हतं तेव्हा अक्षरशः पालक, काही पालक तर असे होते की ते मुलांना घरामध्ये कोंडून बाहेरून लॉक लावून बा शनिवारवाडा असेल, आमच्या इथला दर्गा असेल किंवा साईबाबा मंदिर असेल, अक्षरशः कधीही भीक न न मागितलेली व्यक्ती तिथं जाऊन भीक मागायला बसली. इतपत वाईट दिवस आले होते. पण अशा परिस्थितीमध्ये मी पण, माझे पण हात तोकडे होते, त्या तरीही या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या मुलांचं विविध शाळांमध्ये ॲडमिशन करून दिले व त्यांचा शैक्षणिक पूर्ण खर्च या संस्थेच्या लोकांच्या माध्यमातून करण्यात आला. आणि आज तत्पर त्या विद्यार्थ्यांना दर महिना अन्नधान्याची मदत दिली जाते. त्याचबरोबर जे अंध अपंग हँडिकॅप असतील, ज्यांना कुठले गंभीर आजार असतील, जसं का एच आय व्ही असतो, कॅन्सर असतो, अशा प्रकारचे विविध आजार असतात, त्या लोकांसाठी सुद्धा आपण औषध उपचारासाठी मदत करतो. त्यांचं बिल कमी करून देणं हे सुद्धा करतो आणि त्यांना सुद्धा दर महिना राशन किट हे दिले जाते. माझ्या तत्परतेने होईल तितके मी तिथे काम करत आलेली आहे. जसं की ज- तिथे नवीन राहायला गेलो असता बारा वर्षापूर्वीच्या बिल्डिंगी होत्या, तर तिथल्या नवीन चेंबर लाईन टाकून घेणे, जुन्या चेंबर लाईनचा नकाशा शोधून काढणे, प्लस जे पाण्याचे चेंबर होते, डक होते, ते साफ करून घेणे, स्वच्छता करणे आणि पाण्याच्या टाक्यांना तीन ते चार इंचापर्यंत भिंती वाढवून घेऊन त्यांना झाकणं बसवून घेणे, अशा प्रकारची कामं मी करत आलेली आहे. आणि महिला सक्षमीकरणाला नेहमीच प्राधान्य देत आलेली आहे. आणि माझ्या भागातील सर्व नागरिकांची, मग ते हडपसर शिंदे वस्तीमधील स्थलांतरित नागरिक असू देत किंवा विमाननगर एस आर येथील स्थलांतरित नागरिक असू देत, सर्वांची इच्छा आहे की मी प्रभाग क्रमांक बारा शिवाजीनगर मॉडेल कॉलनी येथून उमेदवारीसाठी उभी राहावी, कारण की त्यांचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे की मी त्यांची कामं करू शकते. आज आपल्या हाकेला धावणारं, आपल्या मदतीला धावणारं आणि रात्री बेरात्री सुद्धा आपल्या गरजांसाठी, आपल्या कामांसाठी धावणारी व्यक्ती म्हणून माझ्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. आणि हाच दृष्टिकोन त्यांचा, हाच आत्मविश्वास त्यांचा टिकवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करील. दोन हजार एक एकवीस मध्ये मी शिवाजीनगरमधील बी जे पी पक्षातर्फे शिवाजीनगर महिला आघाडी उपाध्यक्ष होते. त्याचप्रमाणे आत्ता मी सांस्कृतिक महिला आघाडी अध्यक्ष आहे शिवाजीनगर. मी फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर चालणारी अनुसूचित जातीतील महिला आहे. मी रोजगार असू देत, शिक्षण असू देत, ह्या विषयांवरती तात्परतेने काम करीन आणि करत राहणार आहे आणि याच्यापूर्वी पण करत आलेली आहे. त्याचबरोबर मला वाटतं की आमचे कार्यक्षम आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे व अध्यक्ष धीरजजी घाटे असतील किंवा गणेशजी बिडकर असतील, हे सुद्धा माझ्या कार्याची दखल घेतील. आणि मी एक महिला उमेदवार असून मला महिलांबद्दलचे सगळे आरोग्यविषयीचे प्रश्न माहिती आहेत. त्याचबरोबर जसं आपण म्हणतो की सॅनिटरी पॅड हे सुद्धा महिलांसाठीचा गंभीर विषय आहे की त्याचं विलगीकरण कसं करायचं, ते कुठं टाकायचं, तर त्याच्याबद्दल आपण वर्ग भरवतो. तसेच मी निवडून आल्यानंतर त्यांच्यासाठी ते विशेष वर्ग वगैरे राबवणार. माझ्या भागातील चेंबरच्या समस्या असू देत, टॉयलेटच्या समस्या असू देत किंवा रस्त्याच्या समस्या असू देत, लाईटीच्या, ते मी तत्परतेने सोडवण्यासाठी नेहमीच शंभर टक्के प्रयत्न करत राहीन. जसं की आमच्या तोफखान्यामध्ये साईबाबा मंदिर जवळ राहणारी जी वस्ती आहेत, अडीचशे तीनशे घरं आहेत ती त्यांच्यासाठी सुद्धा शौचालय नाही आहे, तर ते पण मी निवडून आल्यानंतर बांधून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करील. आणि विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक जेवढे उपक्रम राबवता येतील तेवढी राबवेन. आणि वृद्ध निराधार महिला असतील किंवा हँडिकॅप लोक असतील त्यांच्यासाठी सुद्धा माझ्या भागामध्ये जमतील तेवढ्या योजना मी त्यांच्यासाठी राबवणार. मी प्रभाग क्रमांक बारा Shivajinagar model colony S C अनुसूचित जाती महिला उमेदवार म्हणून इच्छुक आहे आणि जन्म वस्ती वस्ती पातळीवरती असल्यामुळे मला वस्ती पातळीवरील नागरिकांच्या समस्या अगदी जवळून माहीत आहेत व मी त्या स्वतः भोगल्या आहेत. आणि तसेच स्थलांतरित नागरिक म्हणून सुद्धा माझ्या नागरिकांसोबत मी अनेक समस्यांना सामोरे गेलेले आहे. भारतीय जनता पार्टीसाठी भरपूर सारे उपक्रम आत्तापर्यंत राबवले आहेत, जसं की महिला सक्षमीकरण वर्ग असतील किंवा मग प्रभागातल्या काही समस्या असतील त्या सोडणे, आरोग्यविषयकचे आरोग्य शिबिर वगैरे राबवणे, आरोग्यविषयक लोकांना जनजागृती करणे, तसेच भारतीय जनता पार्टीशी अनेक लोकांना जोडून देणे हे सुद्धा पक्ष वाढवण्यासाठीचे मी केलेले काम आहे. मला विश्वास आहे की आमचे आदरणीय माननीय सिद्धार्थदादा शिरोळे जे आत्ता आपले आत्ता सध्याचे कार्यक्षम आमदार आहेत, यांनी माझ्या कार्याची दखल घेतील आणि नवीन चेहऱ्यांना संधी न देता बी जे पीसाठी भारतीय जनता पार्टीसाठी अनेक वर्षांपासून झटत असणाऱ्या माझ्यासारख्या महिला अनुसूचित जातील वर्गातील महिलेला न्याय देतील. मला विश्वास आहे की आमचे कार्यक्षम आमदार सिद्धार्थदादा शिरोळे हे मला नक्कीच न्याय देतील. आणि त्या यांचे अनेक प्रश्न आहेत, महिलांचे अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी मी नेहमी धडपड करेन आणि शंभर टक्के प्रयत्न करेल. तर मला एकदा संधी द्यावी आणि मी निवडणुकीला उभी राहणारच आहे आणि माझ्या लोकांसाठी मी कार्य व काम करणारच आहे. धन्यवाद.